सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI. Shri पुष्पेन्द्रजी कूलश्रेष्ठ यांच्या व्याख्यानाने दर्यापूर शहर कन्याशाळेच्या प्रांगणात दुमदुमले. सकल हिंदू समाज दर्यापूरच्या वतीने संपन्न झाले कार्यक्रम. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवचन व्याख्यान केले जातात, परंतु पुष्पेन्द्रजी कूलश्रेष्ठ यांना संपूर्ण वर्ग यूट्यूब सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला जातोय. परंतु सकल हिंदू समाज दर्यापूरच्या वतीने हा कार्यक्रम साक्षात दर्यापूर शहरातील कन्याशाळेच्या प्रांगणात पाहायला मिळाला. या कार्यक्रमामधील संपूर्ण दर्यापूर शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील सुद्धा पुरुष व महिला मंडळी यांनी चांगल्या प्रमाणात सहभाग घेतला. याप्रसंगी हा कार्यक्रम कशाप्रकारे यशस्वी व्हावा यासाठी MAHARASHTRA NAD MARATHI न्यूजचे संपादक यांनी कार्यक्रमाच्या आयोजकाशी संवाद साधला. हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. आम्ही संपूर्ण दर्यापूर शहरवासी याचे मनपूर्वक आभारी आहोत.
भगवान राम भी चार भाई थे और मुगल बादशाह के भी चार भाई बेटे थे। हमारे चार भाई और उनके चार भाई। सभ्यताओं का फर्क यह है कि भगवान राम को राज सौंपा गया और भगवान राम ने राजकाज किया, तैयार हो गए, चलने के लिए निकल गए। लेकिन ताज्जुब है, घर में एक बात हुई कि नहीं, राम को राज नहीं मिलेगा। राम ने एक सेकंड नहीं लगाया, राजकाज रखा और आदेश हुआ कि आपको जंगल जाना है। उन्होंने कोई दूसरा सवाल नहीं किया और जंगल चले गए। रोए नहीं, चिल्लाए नहीं, दुख प्रकट नहीं किया। हम उस संस्कृति से आते हैं, इस्लाम के मानने वाले। शाहजहां के भी चार पुत्र थे। ऐसी चीजें बदली जाती हैं। इसलिए उन्नीस सौ छियालीस में कांग्रेस पार्टी के नए अध्यक्ष का चुनाव होना था और अंग्रेजों ने कह दिया था कि हम सत्ता का हस्तांतरण शीघ्र करने वाले हैं। तो शीघ्र करने में जो सबसे पास में नजदीक लोग थे उसमें चचा थे हमारे। तो उस वक्त जब चुनाव हुआ कि नया अध्यक्ष चुना जाना है तो आनन फानन में चुनाव घोषित हुआ। तो पंद्रह प्रांतीय असेंबलियों का कांग्रेस पार्टी के ऑफिस से जब यहां वोट पड़े तो वो वोटर उन कांग्रेसियों का नाम नहीं जानते। मैं कहता हूं कि आज के दौर से वो ज्यादा विजनरी थे जिनको पता चल गया था कि हम क्या कर रहे हैं, और वो उन गलत ऐसी घोर परिस्थितियों के बाद भी अपना काम करके गए।
पंद्रह वोट पड़े, कांग्रेस पार्टी का अध्यक्ष चुनना था। सबको पता था कि अंग्रेजों ने कैबिनेट मिशन प्लान ने मार्च में आके कह दिया था।
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्याख्यानाचा कार्यक्रम केला जातो. त्या अनुषंगाने दर्यापूर शहरामधील ज्या व्यक्तींना इथं त्याप्रमाणे तयारी झाली, त्याच अनुषंगाने ज्या प्रकारे आयोजन केलं जातं, संपूर्ण ज्यांच्यावर जिम्मेदारी असतो ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे, त्यांच्यासोबत विचारण्यासारखं आहे. सर्वप्रथम तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार, मी दीपक ओमप्रकाश शर्मा, पण मला बंडू शर्मा नावानेच ओळखतात, म्हणजे वास्तविक नावाने लोक ओळखत नाहीत.
काय सांगू शकता, आजचा जो कार्यक्रम झाला, जवळपास चांगल्या प्रमाणात ज्या प्रमाणात गर्दी व्हायला पाहिजे त्यापेक्षा जास्त प्रमाणात बहुसंख्येनं लोक इथं पाहायला मिळाले.
म्हणजे आम्ही तब्बल तीन हजार ते बत्तीसशे खुर्च्यांची व्यवस्था केली होती. पंच्याण्णव टक्के खुर्च्यांवर लोक, म्हणजे विशेष करून महिला वर्ग आणि वृद्ध लोक होते. आता तुम्ही सगळं डोळ्यांनी पाहिलंच आहे, ड्रोन कॅमेऱ्याद्वारे रेकॉर्डिंग पण घेतली आहे. तर तब्बल पस्तीसशे ते चार हजार लोक शंभर टक्के होते, कारण की बरेचसे लोक मागे उभे होते, काही लोक रोडवर उभे होते. त्यावरून आम्हाला चार हजार लोक कार्यक्रमाला आले, त्यांनी प्रत्यक्ष ऐकलं. आता युट्यूबवर, फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून जे लोक त्यांचं उद्बोधन ऐकतील ते वेगळे.
सगळ्यात महत्वाचं दर्यापूर शहरातूनच नाही तर नव्हे तर ग्रामीण भागातून वर्ग सुद्धा जास्त प्रमाणात इथं ऐकण्यासाठी पोहोचले.
हो हो, शंभर टक्के. म्हणजे माझा असा कयास आहे की शहरातील लोक तब्बल पंधराशे ते दोन हजार असतील आणि दोन हजार ग्रामीण भागाचे होते, शंभर टक्के.
काय असा संदेश देण्यासारखा सगळ्यात आज हा कार्यक्रम इथं झाल्याचा मागं?
संदेश असा आहे की आपण आपल्या देशाचा इतिहास वाचलेला आहे. आपल्याला हे माहित आहे की सतराशे पन्नासच्या आसपास मुघलांचं शासन संपलं, इंग्रजांनी त्याच्यावर अधिपत्य केलं. इंग्रजांनी शासन केल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आपण वाचलं आहे, शिकलं आहे, ते तथ्य आहे. पण परिस्थिती ही आहे की जर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपण स्वतंत्र झालो, देशाला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, तरी देशाची राजधानी नवी दिल्लीमध्ये Mughal road, Babur road, Akbar road, Humayun road, Aurangzeb road हे रस्ते अजूनही अस्तित्वात आहे. आणि या गोष्टीवर मला थोडं शंका आली की असं का असेल, ही नावं कोणी दिली? मी माहिती या अधिकारात विचारलं, मला आतापर्यंत तेरा ते चौदा उत्तर आले आहेत वेगवेगळे, दिल्ली डेव्हलपमेंट अथॉरिटी, संस्कृती मंत्रालय, पण कोणीही उत्तर द्यायला तयार नाही. कारण जर आपण वाचलं आहे की मुघल हे क्रूर होते, लुटारू होते, अत्याचारी होते, त्यांनी आपल्या सामान्य जनतेचा छळ केला, लुटलं, अत्यंत त्रास दिला, पाशविक अत्याचार केले, मग त्यांचे नावं अजूनही देशात शिल्लक राहणे ही एका शिक्षित नागरिकासाठी आणि समाजासाठी लाजीची बाब आहे. तुम्हाला जेव्हा वेळ असेल मला कधी संपर्क करा, माझ्याकडे ते तेरा ते चौदा उत्तरं उपलब्ध आहेत, तुम्ही कधी बघू शकता. म्हणजे मला शंका येऊन राहिली की म्हणजे जनतेला न्याय मिळावा, जनतेला माहिती मिळावी या उद्देशाने, अत्यंत प्रामाणिक उद्देशाने हा कायदा काढण्यात आला होता सन दोन हजार पाच मध्ये, माहितीचा अधिकार. पण मी भारतीय नागरिक आहे जन्मतः, मला अधिकार तो प्राप्त आहे, पण मला माहिती अजून मिळत नाही. तेरा उत्तर मिळाले, पण रामराव म्हणतो शामरावला विचारो, शामराव म्हणते नासिरभाईला विचारो, नासिरभाई म्हणते प्रदीप भाऊ को पूछो.
कोणीही उत्तर द्यायला तयार नाही.
हा, या कार्यक्रमातून असा संदेश देण्यासारखं काय आहे याबद्दल?
संदेश हा आहे की आपल्या पूर्वजांनी ज्या चुका केल्या त्या आपण रिपीट करू नये. कारण की मी माझ्या प्रास्ताविकात तुम्ही ऐकलं असेल तर मी बोललो की ज्यांना जगात ज्ञानाचे सागर म्हटले जाते, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटले जाते, ते परमपूज्य डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं आहे की जो समाज इतिहास वाचत नाही स्वतःचा, तो इतिहास तो संपून जाते, तो स्वतः इतिहास बनवू शक बनून जाते आणि तो इतिहास घडवूच शकत नाही. तर आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजा महाराजांनी, आपल्या जुन्या पिढ्यांनी ज्या चुका केल्या असतील त्या रिपीट होऊ नये, हा आपला प्रामाणिक उद्देश होता, समाजाला संदेश द्यावा.
कोणताही कार्यक्रम म्हटला की राजकीय क्षेत्र असा विषय निर्माण होतोय, परंतु सगळ्यात महत्वाचं कोणताही कार्यक्रम म्हटला की राजकीय क्षेत्र असा मानला जातोय, परंतु येथून संबोधित संबोधा का?
नाही, राजकीय तर हा काही नाही, हा सामाजिक. आणि कसं आहे की तुम्ही आता मीडियामध्ये आहात, तुम्ही पेपरमध्ये रोज वाचता, तुम्ही स्वतः जनतेला संदेश देता की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे ओबीसी समाजाची गणना वगैरे, त्याबद्दल बऱ्याचशा लोकांनी आक्षेप घेतला होता. तर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर निवडणुका होणार होत्या, तर आम्ही त्या हिशोबाने आधी तारीख मागितली आणि संयोगाने पथरोडला आणि अचलपूरला सुद्धा कार्यक्रम होता, तर आपल्याला ती वेळातला वेळ त्यांनी दिला. कारण की माझे आणि पुष्पेंद्रजींचे जवळपास मागील सात आठ वर्षापासून व्यक्तिगत संबंध आहे. मी दिल्लीमध्ये दोनदा त्यांच्यासोबत जेवण केलं आणि त्या संबंधाचा लाभ घेऊन आपल्याला चान्स मिळाला असं म्हणू शकतो.
युट्यूबच्या माध्यम, सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचा व्याख्यान पाहायला मिळत होतं, परंतु दर्यापूर नगरीमध्ये तुमच्या माध्यमातून आज सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला समोरासमोर हे आज व्याख्यान आपल्या कन्या शाळेवर झालंय, सगळ्यात महत्त्वाचं गर्वाची बाब आहे.
हो, पण ही गर्वाची बाब आहे त्या प्रत्येक सामान्य व्यक्तीसाठी ज्याने आम्हाला मदत केली. म्हणजे आम्हाला, मी नाव घेणार नाही, हजारो रुपयांमध्ये आर्थिक सहकार्य देणारे होते आणि दहा रुपये देणारे होते. प्रत्येकाचं वेगळं बजेट असू शकते, प्रत्येकाची वेगळी मानसिकता असू शकते, प्रत्येकाची वेगळी इच्छा असू शकते, प्रत्येकाचा वेगळा दृष्टिकोन असू शकते. पण मी तुम्हाला सांगतो, मला अकरा हजार रुपये देणाऱ्याची किंमत कमी आहे, त्या दहा रुपये देणाऱ्याची किंमत जास्त आहे. कारण की ते म्हणतात बूंद बूंद से सागर भरता है. अकरा हजार देणारे भेटतील नावासाठी भेटू शकता, म्हणजे त्यांचं देणगा देणगी शून्य आहे असं म्हणणं नाही, देणगी आपण कमी लेखू शकत नाही, पैशाचं काम पैसाच करतो. परंतु दहा रुपये देणाऱ्याचं मन मोठं आहे, त्याचं बजेट अत्यल्प किंवा शून्य असल्यावरही तो आपल्याला दहा रुपये वीस रुपये देतो. आणि सगळ्या लोकांनी, आणि बरेचसे लोक असे आहेत ज्यांनी स्वतःला वाहून घेतलं, मागच्या दहा पंधरा दिवसापासून लोक झोपले नाही आहेत.
कोणताही कार्यक्रम घेतला की सोपं नसतो, त्याला सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या परीने होणे हे सगळ्यात महत्त्वाचं कौतुक मानावं लागतो. त्या अनुषंगाने आपल्यासोबत दर्यापूर शहरातील प्रदीप मली आहेत, आयोजक आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखा कशा कशा परिस्थितीला त्यांना कार्यक्रमाला सामोरं जावं लागलं.
पहिली गोष्ट, दिवाळीच्या दोन दिवस पहिले आम्हाला मेसेज आला किंवा पुष्पेंद्रजीचं कार्यक्रम नागपूर, परतवाडा व पथरोड इथं आयोजित केलेला आहे, मग दर्यापूरला आपल्याला तारीख मिळू शकते. तर आम्ही म्हणलो तारीख कोणती मिळणार, तर ते मला पाच तारीख आपल्याला मिळू शकते, सात सहा तारीख. सहा तारखेला आम्ही मग सगळे मित्रमंडळी, बंडू शर्मा, आम्ही रा संदीप राजगुरे, संजीव राणे, दीपक काटोळे, ओम ओम राणे, त्याच्यानंतर राहुल बैताळे, सर्व संघटनाचे आमचे धर्मरक्षक ग्रुपची सर्व जेवढी संघटना आहे, आमचे मोठे बंधू कन्याभाऊ मलिये, सागर महाराज, सागर महाराज म्हणजे सगळ्यात हे महाराज म्हटल्यावर महाराजच आहे आमचे मोठे ते, अनंत गावंडे, श्रीधर भाऊ नाईक, सर्व आम्ही बसलो एका ठिकाणी. बसल्यानंतर विचार विनिमय केला की असा प्रोग्राम आहे, तर मग आपल्या दिवाळीचे दिवस आहेत, पाच सहा दिवस आपले जाण ऍडजस्टमेंट होणार नाही, पंधरा दिवसात आपल्याला कार्यक्रम आयोजित करायचा आहे. तर सर्वजण होऊन जाते, आठ दिवस भेटला भेटतात आपल्याला. आठ दिवसामध्ये आपण जेवढं होणार तेवढं आपण याचा प्रचार करू व सर्व मिळून आम्ही सर्व मित्रमंडळींना आम्ही सर्व ठिकाणी ग्रुप तयार केला, व्हॉट्सअपवर कोणत्या त्या माध्यमातून त्याचा प्रचार आम्ही दर्यापूर तालुक्यात पूर्ण ताकदीनं प्रचार केला. आज त्याचा परिणाम म्हणून आपल्याला दिसत आहे. आमच्या याने असं वाटतं की अडीच तीन हजारच्या वर लोक, साडेतीन हजारापर्यंत लोक इथं उपस्थित झाले. मी त्या दर्यापूर वासियांचं, दर्यापूर तालुक्याचं, शहराचं मी त्यांचा आभार मानतो.
प्रदीप पण सगळ्यात महत्वाचा दर्यापूर शहरातूनच नव्हे तर परंतु ग्रामीण भागातून सुद्धा वर्ग इथं या यांना ऐकण्यासाठी इथं पोहोचलेला. काहीतरी कुठंतरी प्रदीप मलिये त्यांचं पूर्ण आयोजकांचं कुठंतरी नाव आज लौकिक झाल्यासारखं वाटतंय.
लाव दर्यापूर प्रदीप मलीपेक्षा दर्यापूर सकल हिंदू समाज म्हणून नाव लौकिक झालेला आहे. प्रदीप मली हा कोणी एक शून्य माणूस आहे. प्रदीप मलीपेक्षा दर्यापूरमध्ये जे सकल हिंदू समाज आहे तो सर्वात महत्वाचा आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत होतं, परंतु तुमचा जो वर्ग आहे संपूर्ण त्या वर्गाच्या माध्यमातून आज त्यांनी साक्षात त्यांना इथं बघून व्याख्यानाचा सुद्धा आनंद घेतला.
आम्ही करीबन सात आठ वर्षापासून पुष्पेंद्रजी कुलश्रेष्ठी दर्यापूर आपल्याला आणायचा आहे अशी आमची संकल्पना होती. सर्वांनी आम्ही संकल्पना होती आमची, पण योगायोगानं आम्ही नवरात्रामध्ये आम्हाला माहिती मिळाली की अकोट इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे पुष्पेंद्रजीचं. तर आम्ही नवरात्रामध्ये आमचे आठ दहा मित्र जण मित्रमंडळी मिळून आम्ही अकोटला गेलो.
मग अकोटला गेल्यानंतर आम्ही ॲक्च्युली पाच सहा वर्षापासून आमचा प्रयत्न होतं, पण योगायोगानं अकोटला गेल्यामुळं अजून आमचं चैतन्य वाढलं किंवा आपण जाऊन त्यांना विचार विचार करण्यात यावं किंवा आपला तिकीट हे कार्यक्रम आपण द्यावं दर्यापूर शहराला. तर ते म्हणत किंवा ठीक आहे आपण डिसेंबर महिन्यात बघू. मग आम्ही असं ठरवलं की बाबा सात डिसेंबर कार्यक्रमाचं आयोजन करून पाहू. सात डिसेंबर नाही झालं तर जानेवारी फरवरीमध्ये आपण प्रोग्राम करायचं. पण योगायोगानं आम्हाला तो तारीख मिळाली. मग आम्ही दर्यापुराला भाग्यवान समजा, दर्यापूर शहर, तालुका, जिल्हा की पुष्पेंद्रजी सारख्या व्यक्तीचे, महान व्यक्तीचे दर्यापूरमध्ये स्पर्श झाले. आम्ही सर्व भाग्यवान लोक आहोत दर्यापूर शहरात.
कोणताही कार्यक्रम म्हटला की राजकीय क्षेत्र जोडलं जातो, अशी परिस्थिती निर्माण होतं. कुठंतरी असं अशा अशा हिशोबानं कुठं दिसत तर नाही ना?
आम्ही राजकारण म्हणून कधी पाहिलं नाही, कोणत्या अँगल आम्ही बघतच नाही राजकारण म्हणून, कधीच नाही पाहिलेलं आम्ही. ॲक्च्युली राजकारण पाहिलं असतं तर आम्ही तारीख त्यांना भेटासाठी नवरात्रामध्ये आम्ही गेलोच नसतो. पाच सहा वर्षापासून आम्ही त्यासाठी प्रयत्न करून आलो. आता लोकांच्या मनात काय विचार येणार, लोक काय समजणार, तो त्यांचा विचार आहे.
योगायोग योगायोग तो
पण योगायोगानं म्हणजे योग म्हणा असं आमचं किंवा दर्यापूर आल्याचं योग भाग्य की त्यांचं आम्हाला तारीख मिळाली. याच्या पहिले भरपूर प्रयत्न केले सात आठ वर्षापासून, पण नाही मिळालं. पण योग आले ते, त्या योगाला आम्ही काही करू शकत नाही. आता लोक राजकीय दृष्टिकोनातून पाहत आहेत, तो त्यांची चूक आहे, त्याला आम्ही काही करू शकत नाही.
आपल्यासोबत महाराज आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. कसं वाटतं आनंद आजचा हा कार्यक्रम?
खूप मोठा आनंद आहे. देवदेश धर्माचं एक ज्ञान जे आपल्या हिंदू बांधवांना माहिती नाही, ते अनभिज्ञ आहेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये जे खरं आहे त्याचं ज्ञान त्यांना पुष्पेंद्रजींच्या मुखातून आज ऐकायला मिळालं, हे फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे.
सगळ्यात महत्वाचा हा विषय महत्वाचा आहे, परंतु सर्व हा कार्यक्रम घेणे काही सोपं नसतो. हा कार्यक्रम यशस्वी होणे हा सगळ्यात महत्वाचं मानावं लागेल.
बिलकुल बरोबर आहे. आणि यासाठी सर्व हिंदू बांधवांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि आमच्यासोबत धावणारी ही जी मंडळी आहे, तरुण मंडळी आहे, यांना पुष्पेंद्रजींचं कार्यक्रम दर्यापूरला झालं पाहिजे त्यासाठी खूप मनातून त्यांच्या तळमळ होती आणि काया वाचा मने तन मन धन त्यांनी समर्पित केलं आणि हा कार्य या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडला.
संपूर्ण या कार्यक्रमामध्ये फुलली फुलाची पाकळीपासून सर्वांनी सर्वांनी याचे योगदान दिलं.
नक्कीच दिलं. आम्ही ज्या ज्या व्यक्तीपर्यंत जाऊन पोहोचलो त्या त्या व्यक्तीने आम्हाला नकार दिला नाही आणि त्यांनाही आनंद झाला. ते म्हणत की आम्ही ज्यांना युट्यूबला पाहिलं, सोशल मीडियाला पाहिलं, ते प्रत्यक्ष आम्हाला आज या ठिकाणी दिसत आहेत, हे आमचं भाग्य आहे आणि तुम्ही हे घडवून आणलं, यासाठी आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला आम्ही देतोच शंभर टक्के.
आपल्यासोबतच संपूर्ण आयोजक मंडळ त्यांनी संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणताही कार्यक्रम घेत असताना त्याचं यशस्वी होणे सगळ्यात महत्वाचं कौतुक मानावं लागेल. पण दर्यापूर शहरामधील कुठंतरी संपूर्ण सर्व धर्म समभाव एका जुटीचा संदेश आज दर्यापूर शहरामधील कन्या शाळा येथे पाहायला मिळाला. की मैं कॅमेरामन के साथ MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.